नमस्कार, मी Aarti Sawant. लहान मुलं शाळेतून घरी आल्यावर त्यांना भूक लागते. हा नेहमीच प्रश्न पडत असतो प्रत्येक आईला किंवा आजीला किंवा वडिलांनासुद्धा. तर आपण आज लहान मुलांसाठी मी आज घेऊन आली आहे अशी छानशी अशी रेसिपी. आज मी सांगत आहे तुम्हाला क्रिस्पी क्रंची पोटॅटो बाईट्स. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सँडविचची भाजी बनवण्यासाठी मी कढई गरम करत ठेवलेली, त्यामध्ये तेल घालावे. तेल गरम होऊ दे. गरम झाल्यानंतर राई घालावी. राई चांगली तडतडू दे. कढीपत्ता घालावे. मिरची एक लहान छानपैकी मिक्स होऊ द्या. हळद, धनेपूड पावडर, आमचूर पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर छोटा चमचा, मीठ चवीनुसार. छानपैकी मिक्स होऊ द्या. 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडत ठेवलेले, हे मी हाताने स्मॅश केलेले आहेत, ते घालावे आणि मिक्स करा. वरून कोथिंबीर घालावी. छानपैकी स्मॅश झालेले आहे. तयार झाली सँडविचची भाजी. आता आपण गॅस बंद करूया. सँडविचसाठी मी ब्रेड घेतलेले आहेत. हे सँडविच ब्रेड आहेत. आता आपण ह्याचे स्लाइस कट करूया. साईडचे कडा काढून टाकावे. हे बघा, आता एका ब्रेडवर ही भाजी घालावी, हळुवारपणे घालावी, स्प्रेड करावी. आता आपण हे चीज स्लाइस ठेवावे. जर तुमच्याकडे चीज क्यूब असतील तर तुम्ही चीज क्रश करून तुम्ही घालू शकतात. चीज स्लाइस ठेवलेले आहे, त्यावर हे ब्रेड ठेवावे. हे कट करायचे आहेत. सावकाश. हे बघा, रेडी झाले आहेत सँडविच. आता आपण crispy crunchy potato bites deep fry करूया. एका प्लेटमध्ये 2 टेबलस्पून मैदा घालत आहे, अजून एक घालते, 3 टेबलस्पून. सँडविच क्रिस्पी करण्यासाठी मैद्याचं कोटिंग लागणार आहे, त्यासाठी मी थोडंसं पाणी घालत आहे. थोडं थोडं घालून स्मूथ बॅटर करायचं आहे. मैद्याचं पीठ 3 टेबलस्पून घेतलेले या चमच्याने आणि अर्धा कप म्हणजे अर्धा ग्लास पाणी. आता हे ब्रेडचे स्लाइस या मैद्याच्या लिक्विडमध्ये डिप करायचं आहे. छानपैकी ब्रेड क्रम्समध्ये डिप करूया सगळ्या बाजूने. तेल गरम करत ठेवलेलं अगोदर गरम तेलामध्ये हे पोटॅटो बाईट्स घालूया. स्लो गॅसवरच फ्राय करा. पलटी करूया. गोल्डन ब्राउनिश होऊ दे. टर्न करूया. लक्षात असू दे आतमध्ये चीज घातलेला आहे. थोडासा गॅस फास्ट करत आहे. टर्न करूया. तयार झाले पोटॅटो बाईट्स. बघा, पोटॅटो बाईट्स छानपैकी क्रंची झालेले आहेत. अशा प्रकारे सगळे पोटॅटो बाईट्स फ्राय करा. अशा प्रकारे मुलांचा टिफिन रेडी झालेला आहे. हे बघा, छानपैकी क्रंची झालेला आहे. तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर तुम्ही खाऊ शकतात, टिफिनलाही देऊ शकतात तुम्ही. आणि संध्याकाळी मुलं शाळेतून येतात तर त्यांना भूक लागते, तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. क्रिस्पी क्रंची पोटॅटो बाईट्सची रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you.